दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच गणेश चतुर्थीला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या नामाचा जयघोष करत करत ganpati घराघरात विराजमान झाले. पण ganpati बाप्पासोबत मोरया हा शब्द कुठून आला? याच्या मागचा इतिहास काय? ganpati बाप्पासोबत मोरया शब्द आला, यामागे सुमारे सहाशे वर्षांचा इतिहास आहे. तो इतिहास काय आहे हे आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. कर्नाटकातल्या बिदर जिल्ह्यात शाली नावाचे गाव आहे. त्यात वामन भट्ट शाळीग्राम आणि पत्नी पार्वतीबाई नांदत होते. देशस्थ ऋग्वेदी हरितस गोत्राचे वैदिक वामन भट्ट श्रुती स्मृती पुराणोक्त गृहस्थाश्रमाचे काटेकोर पालन करत होते. अर्धे अधिक आयुष्य लोटले तरी पुत्र संतान नाही म्हणून उदास झालेले वामन भट्ट घर सोडून निघाले. पत्नीबरोबर मजल दर मजल प्रवास करत morgaonला आले. करेच्या पठारावर विराजमान झालेल्या मोरयाला पाहून त्यांचे चित्त विराले. मनोरथ पूर्ण होईल अशी त्यांना आशा वाटू लागली. पोटी पुत्र व्हावा म्हणून त्यांनी खडतर तपश्चर्या केली. शेवटी मोरया प्रसन्न झाला आणि त्यांच्या पोटी अजन्मा जन्माला आला. पुढे आठव्या वर्षी उपनयन झाले. वेदाध्ययन संपले. मोरयाच्या भेटीसाठी तळमळणाऱ्या मोरयाला योगीराज नयन भारती गोसावी भेटले. त्यांच्या उपदेशाने मोरयाने मुळामुठेच्या काठी थेऊरच्या जंगलात चिंतामणीची घोर तपश्चर्या केली. बेचाळीस दिवसांच्या कठोर अनुष्ठानाने चिंतामणी प्रसन्न झाला. moryagosavi बनले. गो म्हणजे इंद्रिय त्यांच्या स्वाधीन झाली. मन मोरयात रमले. शमदम संपन्न गोसावी अष्टसिद्धी प्राप्त करून morgaonला आले. त्यांच्या सिद्धी गोरगरिबांच्या दीनदुबळ्यांच्या संकट निवारणासाठी राबू लागल्या. बहुत जनांसी आधारू झालेल्या त्यांच्या पायाशी येऊन लोक कृतकृत्य होऊ लागले. मोरया गोसावींचा सगळीकडे मोठा बोलबाला झाला. पण यात जनाची उपाधी वाढली. ध्यानधारणेला वेळ मिळेना. एक दिवस अचानक morgaon सोडून मोरया गोसावी Chinchwad जवळच्या किवजाईच्या जंगलात आले. एकांतात ध्यानधारणा करू लागले. पण नियती काही वेगळीच होती. चिंचवडकरांनी त्यांना गावात आणले. आजचा वाडा आहे त्या ठिकाणी त्यांना झोपडी बांधून दिली. त्यात राहून मोरया गोसावी सेवा करू लागले. प्रत्येक महिन्याच्या प्रतिपदेला ते Chinchwad सोडत व मजल दर मजल करत morgaonला जात. चतुर्थीला मोरयाची पूजा करत, पंचमीला पारणे करून चिंचवडला परत येत. एकदा कऱ्हेला पूर चढला. पाण्याला जबर ओढ होती. एका कोळ्याच्या पोराचे रूप घेऊन मोरया आला. मोरया गोसाव्यांना त्याने कऱ्हे पार केले. एकदा उशीर झाला. देऊळ बंद करून गुरव घरी गेले. मोरया गोसावींची पूजा अंतरायाची पाळी आली.
मोरया गोसावी तरटीपाशी बसून मोरयाला आळवू लागले, तर मोरया त्यांच्यासाठी बाहेर आला. एकदा असाच उशीर झाला तर कुलपं गळून पडली. मोरया गोसावींनी मोरयाची यथासांग पूजा केली. हळूहळू Chinchwad चा पसारा वाढला. अन्नदानाला ते फार महत्त्व देत. अन्नछत्र, सदावर्त, यात्रा, उत्सव, पूजा अर्चा यामुळे Chinchwad सदाच गजबजू लागले. मंगलमूर्ती मोरयाचा घोष करत मोरयाचा धर्म वाढवत सन पंधराशे एकसष्ट मार्गशीर्ष वद्य षष्ठी या दिवशी Chinchwad ला पवनेच्या काठी त्यांनी समाधी घेतली. पवनेचा काठ पवित्र झाला. दर्शनासाठी भक्तांची पावलं Chinchwad कडे वळू लागली. त्या काळी मोरया गोसावींचे महात्म्य खूप वाढले होते. अनेक प्रकारचे लोक दर्शनाला येत. जनसंपर्कामुळे तपश्चर्येत व्यत्यय येत होता. त्यांनी मयुरेश्वराचा धावा केला. त्या क्षणीच मयुरेश्वराने प्रगटून विचारले, बोल, तुझी काय इच्छा आहे? मोरया गोसावी म्हणाले, मयुरेश्वरा, मला आता गुप्तवास करण्याची, समाधी घेण्याची इच्छा आहे. त्यामुळे मला अखंड अद्वैत अवस्था भोगता येईल. मयुरेश्वर म्हणाले, अरे तू आणि मी दोन नाहीत, आपण एकच आहोत. मी अखंड तुझ्या हृदयात निवास करीन. जा, तुझ्या इच्छेप्रमाणे सर्व गोष्टी घडतील. असा आशीर्वाद देऊन मयुरेश्वर अंतर्धान पावले. गेली काही वर्ष मोरया गोसावी देहीच विदेही अवस्था भोगत होते. ते अखंड आत्मानंदात रमलेले असत. समाधानाने व तृप्तीने त्यांनी जिवंत समाधी घेण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपला विचार आपल्या मुलाला चिंतामणीला सांगितला. त्यांना अतिशय दुःख झाले. वडिलांच्या आज्ञेप्रमाणे पवना नदीच्या काठावर एक पवित्र भूमी पाहून त्या ठिकाणी समाधीसाठी गुफा तयार केली. मार्गशीर्ष वद्य षष्ठी शके चौदाशे त्र्याऐंशी साल पंधराशे एकसष्ट हा उत्तम दिवस पाहून श्री मोरया गोसावी ध घरून निघाले. देवळी आले. त्यांच्याबरोबर चिंतामणी महाराज, दोन सुना, नातवंड असा परिवार होता. गावातले अनेक लोक आधीच घाटावर येऊन बसले होते. सगळीकडे मोरया नामाचा गजर चालू होता. मोरया गोसावींनी स्नान केले, पूजा केली, धौत वस्त्र परिधान केले. मोरया गोसावी गुफेत उतरले. एक दीड परस खोलीची गुफा होती. दहा हात लांब, दहा हात रुंद, चिरेबंदी पाषाणांनी बांधून काढलेली. मधोमध पाषाणाचा चौरंग, त्यावर आसन, पुढे आणखी एक चौरंग, त्यावर गणेश पुराण, दोन्ही बाजूला दोन समया तेवत होत्या. मोरया गोसावी आसनावर बसले. चिंतामणी महाराजांनी त्यांच्या गळ्यात फुलांचा हार घातला. सुनांनी औक्षवण केले. सगळेजण पाया पडत होते. बघता बघता मोरयांची समाधी लागली. नजर दोन भुवयात स्थिरावली. शरीर ताठ झाले. प्राण ब्रह्मारंध्रात येऊन राहिले. चित्त चैतन्याकार करून ते आत्मानंदात निमग्न झाले. चिंतामणी बाहेर आले. एक प्रचंड शिळा उचलून त्यांनी गुफेवर ठेवली.
चिंतामणी महाराजांनी समाधीवर सिद्धी बुद्धीसहित मोरयाची मूर्ती बसवली. समाधीकडे जायचा रस्ता होता, त्यावर अर्जुनेश्वराची मोठी शाळुंका स्थापन केली. हे समाधीस्थान जागृत आहे. आजही अनेक भक्तांना साक्षात्कार होतो व प्रचिती येते. आणि याच मोरया गोसावींनी रचलेली आरती आपण नेहमी म्हणत असतो. शेंदूर लाल चढायो अच्छा गजमुख को, दोन दिल लाल बिराजे सुत गौरी हर को, हात लिए गुड लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को, जय जय जी गणराज.